अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्या कुटुंबातील, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीने माझं ऐकावं, माझ्या मुलांनी मला मान द्यावा, समाजात फिरत असताना मला सन्मान मिळावा, माझ्या पतीने मी जे काही सांगेल तसंच करावं. तर बऱ्याच पतीला वाटत असतं मी जे जे सांगेल ते सगळं माझ्या पत्नीने ऐकावं. बघा, आपली इच्छा असते की जेव्हा जेव्हा मी कुठे काही बोलत असेल किंवा जिथे मी जात असेल तेव्हा तेव्हा समोरचे जे लोक असतील त्या लोकांनी मला मान सन्मान द्यावा, त्या लोकांनी माझं ऐकावं, त्या लोकांनी मी सांगेल तसंच करावं. आपल्याला असं वाटतं, पण याच्या उलट होतं. मुलं ऐकत नाहीत, पती किंमत देत नाही, पत्नी नीट बोलत नाही, समाजात फिरत असताना मान सन्मान कुठेच मिळत नाही. बघा, आपल्यासोबत हे होतं. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसाच नसतो. कधी पैसा जरी आपल्याकडे असेल तरी सुख नसतं. सतत कर्जबाजारीपणा, घरात सतत आजार, क्लेश, कलह ह्या अनेक समस्या. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या याच समस्या दूर करण्यासाठी, असंख्य अडचणी आपल्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्या इशाऱ्यावर नाचवण्यासाठी, घरातील प्रत्येक व्यक्तीने फक्त आपलं ऐकण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी दूर होतील, समाजातील लोक तुम्हाला किंमत देतील, मान सन्मान देतील आणि घरातली लोक फक्त तुमचंच ऐकतील. आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा यशप्राप्तीसाठी, जिथे कुठे जाल तिथे यश मिळण्यासाठी. आपल्याला वाटतं की मी कुठेही जाईल, माझी मुलं कुठेही जातील तिथे त्यांना यश मिळावं, माझ्या पतीला यश मिळावं, माझ्या कुटुंबाची प्रगती व्हावी. तर ह्याच आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि यशाची प्राप्ती होण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे, एक छान सुपारी घ्यायची आहे. जी सुपारी तुम्ही घेतलेली आहे ती आपल्याला कुठल्याही शनिवारच्या दिवशी, किंवा कुठल्याही मंगळवारच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायची आहे. कारण मंगळवार आणि शनिवार हे दोनही दिवस हनुमानांसाठी समर्पित आहेत. त्यामुळे ही सुपारी हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायची आहे. तिथे गेल्यानंतर हनुमानांच्या मूर्तीला जो शेंदूर लावलेला असतो तो शेंदूर काढायचा आणि जी सुपारी आपण तिथे घेऊन गेलेलो आहोत त्या सुपारीला हा शेंदूर लावायचा. ठीक आहे. शिवाय शेंदूर लावलेली सुपारी लाल कापडामध्ये घट्ट बांधायची. लाल कपडाची ही पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची, हनुमान चालीसेचे पठण करायचे.
हनुमान चालीसेचे पठण करायचे. ओम हनुमानाय नमः या मंत्राचाही जप करायचा आणि त्याच्यानंतर ही सुपारी घरी घेऊन यायची. हनुमानांचा शेंदूर लावलेली ही सुपारी लाल कापडात बांधलेली कायम आपल्या मुलांच्या सोबत, पतीच्या सोबत किंवा आपल्यासोबत ठेवायची. याने नेहमी यश येत जाईल, नेहमी प्रगती होत जाईल, कामातील अडथळे दूर होतील, नेहमीच हनुमानांची जी कृपा आहे ते तुमच्या पाठीशी राहील. आता दुसरा उपाय. दुसरा उपाय, आपल्या आयुष्यात ज्या काही तंत्रमंत्र केलेल्या बाधा असतील, सतत लागणारी नजर असेल, आपल्या कामाला नजर लागत असेल, पैशाला नजर लागत असेल, पैसा टिकत नसेल किंवा सतत काही अडथळे अडचणी येत असतील तर त्यासाठी हा दुसरा उपाय. <coughs> काय करायचं? पुन्हा एक सुपारी घ्यायची. एक सुपारी घ्यायची, ही सुपारी स्वच्छ पाण्याने धुवायची, स्वच्छ पाण्याने धुवायची, देवघराच्या समोर ठेवायची. देवघराच्या समोर ठेवल्यानंतर या सुपारीच्या वरती थोडंसं दूध घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, पुन्हा दूध घालायचं, दुधाने या सुपारीला स्नान करायचं. आता ही सुपारी पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, सुकवायची, एका प्लेटमध्ये देवघराच्या समोर ठेवायची, धूप दीप ओवाळायचं, सुपारीला धूप दीप ओवाळायचं, त्या सुपारीत आपली इच्छा सांगायची. ही सुपारी आपल्यावरून 7 वेळा उतरवायची. मुलांसाठी उपाय करताय मुलांवरून उतरवा, पतीसाठी करताय पतीवरून उतरवा. तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय, भावासाठी, बहिणीसाठी, आईसाठी, वडिलांसाठी, त्या व्यक्तीवरून फक्त ही सुपारी 7 वेळा उतरवून घ्यायची. आता अभिमंत्रित केलेली, जागृत केलेली म्हणजे सिद्ध केलेली, उतरवून घेतलेली ही सुपारी कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायची. जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल त्या हनुमानाच्या मंदिरात ही सुपारी घेऊन जायची. पुन्हा एकदा ही सुपारी हनुमानांच्या समोर ठेवायची, हनुमानांना स्पर्श करून तिथून उचलायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. किती? 7 वेळा. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणून झाला की ही सुपारी घरी घेऊन यायची. या सुपारीचे तुकडे करायचे. ही सुपारी कट करायची किंवा तिचे तुकडे करायचे, छोटे छोटे तुकडे करायचे. बघा, हा एक उपाय तुम्ही घरातल्या सगळ्या सदस्यांसाठी सुद्धा करू शकता. तुम्ही घरातल्या 5 सदस्यासाठी केलाय तर 5 व्यक्तींवरून उतरवा. घरातल्या 2 सदस्यांसाठी हा उपाय केलाय तर 2 सदस्यांवरून उतरवा. जेवढ्या सदस्यांसाठी तुम्ही हा उपाय केलाय तेवढ्यावरून ही सुपारी उतरवून घ्यायची आहे. आता या सुपारीचे तुकडे केले, कट केली ही सुपारी की तुम्हाला छोटी तावीज घ्यायची आहे. 2 तावीज, 4 तावीज, 5 तावीज, जेवढ्या तुम्हाला तावीज घ्यायच्या आहेत, जेवढ्या व्यक्तींवरून तुम्ही हा उपाय केलेला आहे तेवढ्या तावीज घ्यायच्या आहेत आणि त्या तावीजमध्ये ही कट केलेली सुपारी तुम्हाला व्यवस्थित टाकायची आहे आणि ही तावीज त्या व्यक्तीच्या गळ्यात त्याला कमीत कमी 1 महिना तरी घालायला सांगायची आहे.
जर ही तावीज त्या व्यक्तीने एक महिना तरी त्याच्या गळ्यामध्ये जर धारण केली तर त्याच्या आयुष्यातील बाधांचा नाश होईल, नकारात्मकता निघून जाईल, सतत लागणारी नजर जी असेल ती संपून जाईल, आजारपण कमी होईल, सतत मिळणारं अपयश दूर होईल, कामातील अडथळे दूर होतील. हा सुद्धा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगणार आहे. सगळ्यांनाच वाटत असतं की समोरच्या व्यक्तीने माझं ऐकावं, समोरच्या व्यक्तीने माझ्या इशाऱ्यावर नाचावं. तर त्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला एक जायफळ घ्यायचं आहे. जायफळ, जे जायफळ तुम्ही घेतलेलं आहे हे जायफळ बघा, हा उपाय कुठल्याही दिवशी करू शकता. घेतलेलं जायफळ तुम्हाला कुठल्याही महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे, जिथे शिवलिंग असेल अशा मंदिरामध्ये तुम्हाला एक जायफळ घेऊन जायचं आहे. महादेवांच्या पिंडीवरती सगळ्यात आधी पाणी म्हणजे जल, दूध, पुन्हा पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील ते सगळं करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे जायफळ आपण तिथे घेऊन गेलेलो आहोत ते महादेवांच्या पिंडीवर ठेवायचं. जायफळ महादेवांच्या पिंडीवर ठेवत असताना त्या जायफळाच्या वरती चंदनाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटत आहे. पतीसाठी करताय तर पतीचं नाव लिहा, मुलांसाठी करताय मुलांचं नाव लिहा, भावासाठी करताय भावाचं नाव लिहा, सासूसाठी करताय सासूचं नाव लिहा. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीचं नाव फक्त चंदनाने त्या जायफळावरती लिहायचं आहे. हे जायफळ महादेवांच्या पिंडीवरती ठेवून तुमची इच्छा महादेवांना सांगायची आहे. त्याच्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि दुसरा तुम्हाला जो मंत्र सांगते त्याचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम ह्रीं क्लीं श्रीं त्या व्यक्तीचं नाव घ्या. ओम ह्रीं क्लीं श्रीं प्रशांत वश वश स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं प्रशांत वश वश स्वाहा. ओम ह्रीं क्लीं नम्रता वश वश स्वाहा. ओम ह्रीं क्लीं तृप्ती वश वश स्वाहा. ओम ह्रीं क्लीं प्रणाली वश वश स्वाहा. ओम ह्रीं क्लीं माधुरी वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीसाठी करताय त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, 108 वेळा हा मंत्र म्हणायचा. आता हे जे नाव लिहिलेलं, चंदनाने नाव लिहिलेलं हे जे जायफळ आहे ते महादेवांच्या पिंडीवरून उचलायचं. हे जायफळ सफेद रंगाच्या एका फडक्यात किंवा कापडामध्ये बांधायचं. हे जायफळ आपल्या घरी आणायचं आणि हे जायफळ त्या कापडात घट्ट बांधून, आपल्या घरातील कुठल्याही एखाद्या, आता समजा असंख्य लोकांच्या घरामध्ये लाद्या असतात, तुम्ही जमिनीमध्ये हे काढू शकत नाही कारण लादी असते. तुमच्या गॅलरीत, अंगणात, घराच्या मागे पुढे कुठेही झाडांच्या कुंड्या असतील किंवा आजूबाजूला कुठेही झाडं असतील, तर त्या ठिकाणी तुम्हाला थोडीशी माती बाजूला करायची आहे. घरा लागून असणारी जी जमीन असेल तिथे थोडी माती तुम्हाला बाजूला करायची, एक छोटा खड्डा करायचा आहे आणि हे जायफळ तुम्हाला त्या मातीत काढायचं आहे. तुम्ही तुळशीच्या मातीत हे जायफळ गाडलं तरीही चालेल, सफेद कापडा सगटच ते गाडायचं आहे. कुठेही झाडाच्या कुंडीत, तुळशीच्या कुंडीत किंवा घराच्या आजूबाजूला जर जागा असेल, खेड्याकडे लोक राहतात त्यांच्याकडे भरपूर जागा असते, तर त्यांनी घराच्या आजूबाजूला कुठेही थोडीशी माती बाजूला करून त्या जागेत हे गाडायचं आहे. जसं हे जायफळ अभिमंत्रित करून नाव लिहून तुम्ही मंत्रस्तोत्र सिद्ध करून त्या जमिनीमध्ये गाडाल, तिथूनच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. न ऐकणारा जो व्यक्ती आहे तोही तुमचं ऐकेल. ज्या व्यक्तीसाठी हा तुम्ही हा उपाय केलाय तो व्यक्ती फक्त आणि फक्त तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. तुम्हाला जो व्यक्ती किंमत देत नव्हता, सतत तुम्हाला टार्गेट करत होता, तो व्यक्तीसुद्धा तुमच्यासमोर झुकेल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.